पालघरच्या सातिवली येथील स्मशानभूमीजवळ बाहुली, शेंदूर, तांदूळ, काही लिंबू आणि अघोरी पूजेचं साहित्य आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. सातिवलीच्या स्मशानभूमीजवळ 2 दिवसांपूर्वी हे सगळं साहित्य आणि झालेली पूजा दिसून आल्याने सध्या ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अंधश्रद्धेतून जादूटोणा करण्याच्या हेतूने अघोरी पूजा करण्यात आल्याचा आरोप सध्या ग्रामस्थांकडून करण्यात येतोय. अघोरी पूजा करताना अज्ञात भोंदू बाबा काही ग्रामस्थांना दिसला असल्याचं सांगण्यात येत असून ग्रामस्थ येत असल्याचं समजल्यावर या भोंदू बाबाने तेथून पळ काढल्याचंही ग्रामस्थांचं म्हणणं आहे. मात्र यानंतर स्थानिकांनी मनोर पोलीस ठाण्यात घडलेला प्रकार सांगितल्यानंतर देखील पोलीस प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही करण्यात आली नसल्याने ग्रामस्थांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय.
सरपंच साहेब, नेमका काय प्रकार घडला होता इथे?
इथे अघोरी प्रकार घडला त्या दिवशी इथे शेतकरी आले होते साईटला, तेव्हा त्यांनी बघितलं, तेव्हा येऊन तिथे एक बाहुला बनवला आणि त्याच्यावर शेंदूर, गुलाल, अगरबत्ती आणि सिगरेट आणि त्याच्यावर एक बली दिला, त्याच्यावर रक्त हे केलं. कारण हा प्रकार स्मशानभूमीमध्ये केलेला आहे. तो नेमका काय केला ते ग्रामस्थांमध्ये माहीत नाही. त्यांच्या मनामध्ये भीती वातावरण झालं आहे का बली कसला दिलेला आहे, तो बली न देताना त्यांनी दुसरं काय केलं असतं तर त्याच्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे का लोकांना काय त्याचा त्रास होईल, त्याच्यामुळे त्याच्यावर लवकरात लवकर कठोर कारवाई करण्यात यावी.
याची माहिती तुम्ही पोलिसांना दिली आहे का? पोलिसांकडून काय
हो, कांबळे मेजर यांना मी फोन केला होता की सदर आमच्या सातिवली येथे स्मशानभूमीमध्ये अघोरी प्रकार घडला आहे, तर त्याच्यावर कारवाई करण्यात यावी.
अद्याप पोलिसांकडून काही आलेलं नाही?
पोलीस कांबळे मेजर बोलले की मी येतो आणि त्याची चौकशी करतो आणि त्याच्यावर कारवाई करतो.
काय नाव तुमचं?
संदीप नरसुडवला.
आणि हा अघोरी प्रकार तुमच्या निदर्शनास आल्यावर तुम्ही काय केलं?
तेच आम्ही चौकशी म्हणजे केली, जरा बघितला. त्याच्यानंतर पोलिसांना सुद्धा सूचना केली आम्ही मनोर पोलीस स्टेशनला, सरपंच साहेबाही. त्याच्यानंतर पोलीससुद्धा आले नाही. आता हा म्हणजे प्रकार नेमका काय आहे ते आम्हाला सुद्धा सुचत नाही का काय म्हणजे नेमकं गोष्ट काय झाली ते आम्हाला फक्त सिद्ध करून दाखवा तुम्ही, का कशासाठी केलंय ते.
काय मागणी काय तुमची पोलिसांकडे?
मागणी म्हणजे पोलिसांसाठी पोलिसांनी जागेवर येऊन जरा चौकशी केली असती तर बरं झालं असतं. त्याच्यानंतर हाय बाहेरच आहेत माणसं, तर तेच त्यांच्यावर आम्ही जरा तो समोर आले असताना तर आम्ही जर त्यांच्याशी बोलले असतो असं समोरासमोर का कशासाठी केलंय ते, कारण आता करूनच्या करून ना ते सुद्धा पळून राहिले आहेत बाहेर.